या अतिशय महत्त्वाच्या प्रसंगी राजसाहेब महेशजी आणि अशोकजी तिघेही वेळात वेळ काढून आलेले आहेत कारण आज धावपळीचा दिवस आहे वर्किंग डे आहे मराठी भाषा दिनाला सुट्टी नसते पण तरीही ते वेळात वेळ काढून इथे आलेले आहेत त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानतो मुळात तिकीटाला हे ॲप काढावं असं काय वाटलं हे थोडक्यात सांगतो कसं झालं कोविडनंतर आपले जे पॅरल प्लॅटफॉर्म्स आहेत बुकिंगचे प्लॅटफॉर्म जे आहेत त्या प्लॅटफॉर्म त्या प्लॅटफॉर्म्सवर विविध भाषा सुद्धा इन्क्लूड केल्या गेलेल्या आहेत म्हणजे पंजाबी आहे गुजराती आहे इंग्लिश आहे त्यामुळे मराठी नाटक मराठी चित्रपट मराठी कार्यक्रम हे सगळे मागे पडले आपल्याला शोधायला लागतं आपले मराठी नाटकं कुठे आहेत आपले मराठी सिनेमे कुठे आहेत हे ॲपवर आपल्याला शोधायला लागतं आणि हे गेले पाच सहा महिने आमच्या डोक्यात होतं की था था। हे काहीतरी करायला पाहिजे आपण आपल्या मराठी करमवणुकीच्या क्षेत्रासाठी म्हणून आम्ही तिघांनी एकत्र आलो आणि हे ॲप तयार केलेलं आहे या ॲपमध्ये सगळ्या माहिती सर्व माहिती आहेत म्हणजे ए टू झेड सगळी माहिती आहे नाटक बंद झालं तरीही ती माहिती त्या नाटकाबद्दलची माहिती या ॲपमध्ये राहणार आहे बऱ्याच वेळा असं होतं आता मी सुकन्या माझ्यासमोर आहे मी आणि सुकन्याने लिखुरी उदंड झाली केलं हो होतं पण त्याचं आता आपल्याकडे काहीच नाही आहे काहीच नाही आहे तर त्यामुळे हे टाळण्यासाठी हे टाळण्यासाठी नाटकाचे डिटेल्स जे काही असतील ते सगळे आपण या ॲपमध्ये आपण इन्क्लूड केलेले आहेत आणि मराठी नाट्य निर्मात्यांवर असा बराच वेळा आरोप होतो की हे फक्त मुंबई पुण्यातच करतात नाटकं तर त्याचं कारणसुद्धा वेगवेगळे आपण सगळ्यात लांबचा टप्पा घेऊ तो म्हणजे नागपूरचा घेऊ मुंबई नागपूर नागपूर मुंबई हे साधारणपणे दोन हजार किलोमीटर आहे मी नेहमी निर्मात्यांची थोडीशी बाजू मांडतोय आणि आपण अकोला अमरावती यवतमाळ वर्धा चंद्रपूर नागपूर असं करत गेलो तर साधारणपणे मुंबईहून निघाल्यापासून मुंबईला येईपर्यंत अडीच हजार किलोमीटरचा बाय रोड प्रवास आहे गुणिले पंचावन्न बसचं भाडं अधिक डिझेल अधिक टोल अधिक जाहिरात अधिक लॉजिंग अधिक बोर्डिंग अधिक भत्ते असं सगळं आपण आणि आतला खर्च असा सगळा धरला हा सगळा खर्च साधारणपणे दीड अवढ दोन लाखाच्या घरात जातो म्हणून तिकडे जाणं आप जाण्याचं धाडच करत नाही सगळेच जण धाडच करत नाही पण या तिकिटालयाच्या माध्यमातून आम्ही थोडासा अभ्यास केला आणि तो अभ्यास होता असा होता की समजा मी विदर्भ घेतला म्हणजे मी तुम्हाला उदाहरण म्हणून सांगतो आणि आपण अकोल्यापासून समजा सुरुवात केली तर अकोल्याची लोकसंख्या आहे सहा लाख तीन हजार मी मी तुम्हाला थोडक्यात सांगतो आहे पण ही जी संख्या आहे ही हवेतली संख्या नाही ही इलेक्ट्रॉन कमिशनर आहेत त्या त्यांच्या वेबसाईटवरून घेतलेली संख्या आहे तर अकोल्याची लोकसंख्या आहे सहा लाख तीन हजार अमरावतीची आहे सात लाख त्र्याण्णव हजार यवतमाळची आहे एक लाख चौऱ्याण्णव हजार वर्धेचे दीड लाख चंद्रपूरचे चार लाख त्रेपन्न हजार नागपूरची आहे चोवीस लाख पाच हजार चारशे एकवीस हे सांगायचा मुद्दा सा एवढाच आहे की ही एवढी लोकसंख्या या लोकसंख्येचा एक टक्का जरी लोकांनी तिकीटाला डाउनलोड केलं तरी आपली सगळी नाटकं तिथे होऊ शकतात म्हणजे सात हजार नऊशे तीस एक हजार यव अमरावतीचे सात हजार नऊशे तीस यवतमाळचे एक हजार नऊशे चाळीस वर्ध्याचे दीड हजार अकोल्याचे सहा हजार तीस चंद्रपूरचे चार हजार पाचशे तीस नागपूरचे चोवीस हजार चोपन्न असे साधारण अठ्ठेचाळीस हजार अठ्ठेचाळीस हजार नऊशे चौऱ्याऐंशी नाट्यरसिक आहेत असं आपण ठरूया एक टक्का पकडलेला आहे एक टक्का पकडलेला आहे हा जर आपण एक टक्का आपण पकडू शकलो तर मला खात्री आहे आपली आज अठ्ठेचाळीस नाट्यगृह आहेत त्या दिनानाथला मी आज प्रयोग केला तर पन्नासाव्या दिवशी मी दिनाथला प्रयोग करायला मोकळा आहे त्यामुळे मराठी नाट्य निर्मात्यांनी याचा विचार करायला पाहिजे त्याचबरोबर आपले जे स्थानिक सगळे जे मॅनेजर्स आहेत म्हणजे नागपूरचे आहेत चंद्रपूरचे आहेत या सगळ्या स्थानिक मॅनेजर्सनी आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचण्यासाठी हे तिकट आले ॲप डाउनलोड केलं तर मला असं वाटतं की मराठी नाट्य मराठी नाटक आज जे मराठी फक्त पुणे मुंबई नाशिकमध्येच अडकलेलं आहे हे सर्व दूर नागपूर सर्व रिजनमध्ये हे फक्त एकाच फक्त नागपूर डिव्हिजनचं मी फक्त माहिती काढलेली बाकी माहिती आहे माझ्याकडे पण एक टक्का आपण जर या लोकांना आपल्याला पकडलं तर आपला एक दौरा निश्चितपणे होऊ शकतो नाटक आवडलं तर तीन दौरे होऊ शकतात तर मला असं वाटतं ह्या तिकीटाचा हाच उद्देश आहे की जास्तीत जास्त महाराष्ट्रात पोचणं म्हणजे साडेबारा तेरा लाख आपली लोकसंख्या आहे त्यातले फक्त मी दीड कोटी जरी पकडले नाट्यरसेल तरी आपली नाट्यप्रयोग किती होऊ शकतात याचा आपण विचार करायला पाहिजे ह्या लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी हे तिकीटालय आहे आणि या तिकीटालयाचा निर्मात्यांनी जास्तीत जास्त फायदा करून घ्यावा असं माझं वैयक्तिक मत आहे जर अकोल्याला